नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचारी संदर्भात मोठी ब्रेकिंग न्यूज. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन प्रमाणे सुधारित पेन्शन बाबत आताची मोठी बातमी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपण सांगू शकतो, आपण चॅनल लावलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बस. चला, आजचे अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. राज्यातील राष्ट्रीय पेन्शन धारक कर्मचाऱ्यांना दिनांक एक अकरा पाच पासून सुधारित पेन्शन योजना लागू करण्याबाबत राज्य शासनाकडून मोठा निर्णय घेतला आहे. परंतु यामध्ये काही छुप्या त्रुटी आणि शर्ती आहे जे राज्य कर्मचाऱ्यांना मान्य नाही. पन्नास टक्के पेन्शन प्राप्तीसाठी कमाल सेवेची अट. सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेमध्ये एनपी धारकांना टक्के पेन्शन मिळेल. अशा परिस्थितीत सुधारित पेन्शन प्रणाली अस्तित्वात आणली आहे. परंतु या सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेमध्ये सेवानिवृत्तीनंतर शेवटच्या मूळ वेतनाच्या पन्नास टक्के पेन्शन म्हणून कर्मचाऱ्यांना शासन सेवेतील कमाल सेवा ही तीस वर्ष अथवा त्यापेक्षा अधिक असणे आवश्यक असणार आहे, जे की जुनी पेन्शन योजनेमध्ये फक्त दहा वर्ष सेवा पूर्ण झाल्यानंतर देखील सेवानिवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांच्या शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के पेन्शन म्हणून प्राप्त होते. तो स्वेच्छा निवृत्ती प्रकरणी वीस वर्ष सेवा पूर्ण झालेल्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीवेळी मिळणाऱ्या मूळ वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम पेन्शन म्हणून प्राप्त होते. तर सुधारित पेन्शन प्रणालीमध्ये स्वेच्छा निवृत्ती प्रकरणी कोणतीही प्रकरणाची तरतूद केली गेली नाही. एनपीएस मधील कर्मचाऱ्यांचे योगदान कायम. एनपीएस प्रणालीमधील कर्मचारी दहा टक्के योगदान सुधारित राष्ट्रीय पेन्शन प्रणालीमध्ये कायम ठेवण्यात आले आहे. काही कपात करण्यात आलेली रक्कम कर्मचाऱ्यांना परत दिली जाणार नसून सुधारित राष्ट्रीय पेन्शनमध्येच सदर कर्मचाऱ्यांचे योगदान वापर करून पेन्शन दिली जाणार आहे. पेन्शन वृद्धी व जीपीएफ लाभ लागू नाही. सदर सुधारित पेन्शन प्रणालीनुसार कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शनप्रमाणे पेन्शन वृद्धी तसेच भविष्य निर्वाह निधी लागू असणार नाही. तर अशा प्रकारे जुनी पेन्शन योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.